आनंद उत्सव साजरा होतोय, पण इकडे मथुरेमध्ये कंसाला चडकाप सुटतोय. घटना घडली एकच आणि ती पण चांगली, जगाचा मालक जन्माला येतो तरी एकीकडे आनंद आणि एकीकडे दुःख आहे. तर महाराज तुमच्यासारख्या माझ्यासारख्यानं काय विचार करावा आणि काय अपेक्षा ठेवायची? आणि सांगू का, जीवन जगत असताना समजांनी आपल्याला समजून घ्यावं अशी अपेक्षा अजिबात ठेवायची. तुमच्या गावातला तुमच्या परिसरातला एखादा व्यक्ती असा दाखवा त्याला पूर्ण गावच चांगलं म्हणतं, कोणी आहे का असं? हे भाऊ खाल बस रे, अरे काका हो, तुम्ही ते सुरुवातलेच किडा पाड राय ना, हा तुमले आती पाहिन किडा पाडान सवय पड जाई, पुढे आवरावत नाही रे काका, बशिले रे आय बा ओ सोनचिड. भगवंत जन्माला आलाय, पण एकीकडे दुःख आणि एकीकडे आनंद. वास्तविक पाहता जगाचा मालक अवताराला आलेला आहे, जन्माला आलेला आहे, आनंदाची गोष्ट आहे ना. तरी सुद्धा दुश्मनाला वाईटच वाटत होतं कंसाला. ठीक उसी तरह विश्वास ठेवायचा स्वतःवर, लोकांकडनं अपेक्षा ठेवायची नाही. लोक कधीच कोणाला चांगलं म्हणत. सांगू का तुम्हाला सोपं करून, पतिव्रता सीता मातेला सुद्धा समाजातलाच कोणीतरी होता बदनाम करणारा. सीतामय्या होती तेव्हा बदनाम केलं, पण सीतामय्यानं एवढं चांगलं चारित्र्य ठेवलं की शेवटी पतिव्रतेच्या यादीमध्ये सीतेचं नाव पडलं, बदनाम केला करणारा गेला खड्ड्यात. म्हणून जगत असताना लोक काय म्हणतील त्याच्यापेक्षा आपलं मन किती साथ देतं त्याला खूप महत्व आहे. काही काही लोक आहे ना, हो तुम्हाला सांगतो, जीवन जगत असताना लोक आपल्याला नावं ठेवतात ना, त्याच्यापेक्षा तुम्ही एखादी गोष्ट जर कोपऱ्यात केली आणि एकांतमध्ये बसल्याच्या नंतर तुम्ही स्वतःला विचारशाल, लोकांना माहीत नाही या, स्वतःला जेव्हा क्वेश्चन करशाल, प्रश्न करशाल की भैया मी जे केलं ते बरोबर आहे का, आणि तुमचं मन जर म्हणत असेल की तुम्ही खूप चुकीचं काम केलंय, हजार लोक तुमच्यासोबत असतील आणि स्वतःचं मन नसेल तर त्याच्या इतका भिकारी जगात कोणी नसेल. जर तुमचं मनच तुम्हाला साथ देत नाही तर हजार लोक सोबत असतील तरी ते काय कामाचे नाहीत. आणि हजार लोक जर विरोधात असतील आणि तुमचं मन सांगत असेल की तुम्ही चुकीचं काम केलं नाही, हजार लोक गेलं खड्ड्यात, आपलं मन सांगतंय ना चुकीचं नाही तर आपण चुकीचे नाही. म्हणून लोकांचा विचार करणे नाही. लोकांनी आतापर्यंत कोणाला चांगलं म्हणलं आणि म्हणतील अशी अपेक्षा ठेवणं सुद्धा चुकीचं आहे. मी माझ्या भाषेत सांगतो, तुम्ही बसलेले लोक तुम्ही सुद्धा समाजात वावरताय, मी सुद्धा तुमच्यामध्येच तुमच्यातलाच एक घटक आहे. पण सांगतो, जीवन जगत असताना लोकांनी मला चांगलं म्हणावं अशी अपेक्षा ठेवणं म्हणजे सरळ सरळ भिकाऱ्याकडनं भीक मागण्यागत गोष्ट आहे. काय मत आहे तुमचं? चांगलं म्हणण्यासाठी सुद्धा श्रीमंती असावी लागते महाराज. नावं ठेवणं तर सोपं झालंय नाही का? तुम्हाला सांगू का, एखाद्यानं जर घर घेतलं ना, त्याला माहिती त्यानं किती मेहनतीनं घर घेतलंय, पण नावं ठेवणाऱ्या ज्यांच्या पोटात दुखतं ते, एवढा बंगला काय सहज बांधला जाईन का हो, काहीतरी सापडणार शिंद्याले.
बाकीचे अरे नाही रे सासऱ्यानं त्याला मदत केली आहे, त्याला विचारले नाही, त्याला भेटले नाही, यांचं यांचंच चाललंय, बरोबर आहे की नाही? म्हणून जीवन जगत असताना लोकांनी मला चांगलं म्हणावं अशी अपेक्षा ठेवायची नाही. आणि सांगू का, कदाचित परमार्थ करत असताना चांगली कामं करत असताना लोकांनी जर विरोध केला तर त्याला घाबरायचं सुद्धा, कारण जेव्हा तुम्ही प्रगतीपथावर असतात ना तेव्हाच लोक बदनाम करतात. सांगतात ना, मी एका मेसेज वाचला, बदनाम वही होता है जिसका नाम होता है, बदनाम वही होता है जिसका नाम होता है. ज्याचं नावच नाही तो त्याची काय बदनामी होणार आहे? ज्याला तुम्ही ओळखतच नाही त्याची बदनामी काय सांगणार आहेत? ज्याला ओळखतात त्याचीच बदनामी करसाल. तसं नाथबाबा म्हणतात समाजाशी मला घेणं देणं नाही, पण नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं आणि पोटात दुखत होतो लोकांच्या. तुम्ही म्हणसान असं कसं होतं? चांगलं कार्य करत असताना किती विरोधक आले ना तरी त्यांना घाबरायचं नसतं. सोपं करून सांगतो ऐका, तुम्ही बसलेले श्रोतेगण सगळे शेतकरी असताना, शेतकरीच आहेत ना? शेतकरीच आहेत ना? बरं आहे, कारण मी तुमच्या परिसरात पहिल्यांदा आलो ना, मला माहीत नाही कसं आहे, विचारून विचारूनच बोलणार आहे बाळकृष्ण बाबा मी. त्याचं कारण असं आहे मला पूर्ण माहीत नाही तुमच्याकडची परिस्थिती कशी आहे. आता मी आलोय पार दोंडाईच्यावरनं, असं तर माझं राहणं आहे यू पीमध्ये वृंदावनला, मी वृंदावनमध्ये असतो, आहे महाराष्ट्रातला, पण इतक्या लांबून जर महाराष्ट्राचाही विचार केला दोंडाईच्यावरनं इथपर्यंत येणं म्हणजे बरंच लांब येऊन जातं. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये म्हणा की जगत असताना प्रत्येक धर्मामध्ये बारा कोस गेल्याच्या नंतर भाषा आणि पद्धत प्रथा चेंज होतात, बरोबर आहे ना? बारा कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होतात, म्हणून मी तुम्हाला विचारून घेतो, कारण आमच्याकडे अशी पद्धत आहे माणसे मरेलवर शिलगावतो. तुमच्याकडे हा जवळजवळ सारखंच आहे बुवा. हा, लोकांकडनं अपेक्षा ठेवायची नाही. तुम्ही बसलेले श्रोतेगण सगळे शेतकरी असाल. इथून पंचवीस वर्ष अगोदर प्रत्येक शेतकरीकडे टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या नव्हत्या. गाड्या नव्हत्या म्हणून बाजाराला जाताना कसे जायचे? पायी जायचे किंवा बैलगाडीकडून बाजाराला जायचे. आता शेतकरीकडे बैलगाडी असल्यामुळे त्यांना बैलगाडी जुंपली आणि तेव्हा प्रत्येक शेतकरीचा कुत्रा पण पाळलेला असायचा. शेतकरीचा कुत्रा पाळलेला, शेतकरीनं बैलगाडी जुंपली, बैलगाडी हाकतोय, कुत्राला वाटलं की आपला मालक कुठंतरी जातोय, तो सुद्धा बैलगाडीच्या मागं चालायला लागला कुत्रा. बरं, शेतकरी बैल हाकतोय, गाडी हाकतोय आणि मागे कुत्रं चालत होतं. जिथं का बाजार करायचा, बाजार करण्याच्या जागेवर चौक बघून गाडी सोडली बैलगाडी, आणि बैलांना आणलेला सोबत चारा होता तो चारा बैलांना टाकला. बैल चारा खातायत, मालक बाजाराला निघाला. कुत्रा विचार करतोय आपल्या सोबत आलेले बैल चारा खातायत, आपला मालक बाजार करतोय, मग आपण उपवाशी पोटी इथं कुठवर मरायचं? मग कुत्रं ही पोटाची खडगी भरण्यासाठी गावात हिंडायला लागलं. आता गावात फिरत असताना जरा लांब निघून गेलं कुत्रं. मालक बाजार करून आला, बैलगाडी जुंपली आणि पुन्हा घरी निघाला. मालक घरी निघून गेला, कुत्रं लांब निघून गेलेलं फिरून आलं. आल्याच्या नंतर पाहतंय ज्या जागेवर बैलगाडी सोडली होती तिथं बैलगाडी दिसत नाही आणि मालकही दिसत नाही, म्हणजे नक्कीच माझा मालक परतीनं निघाला असन.
नक्कीच माझा मालक परतीनं निघाला असन. आता नेमकंच कुत्रं म्हणतं आपल्याला घरी जावं लागतंय. आता कुत्रा घरी जाण्यासाठी परतीनं निघाला. तिकडनं येताना मालक आणि बैलगाडी सोबत होती म्हणून कोणाचा त्रास होता का दादा? अजिबात नाही. तिकडनं येताना मालक आणि बैलगाडी सोबत होती म्हणून कोणाचा त्रास नाही, पण इकडनं त्या कुत्र्याला एकट्याला जायचं, एकट्या कुत्र्याला त्याच्या त्याच्या जातीचे सुखानं जाऊ देतात का? हा, माझं बोलणं कळतंय का? बरं आहे बुवा, नाही तर उगाच पैरी जासून उगाव नाही असं नको आले. कुत्रा जेव्हा बघितलं चौकात सगळ्या कुत्र्यांनी, त्या गावातल्या कुत्र्यांनी नवीन कुत्रा बघून सगळी गावातली कुत्री जमा झाली आणि एकटं कुत्रं बघून भुंकायला लागली राव. बरं ते कुत्रं हुशार होतं, ते कुत्रं विचार करतं एवढे कुत्रे आहेत यांच्या तोंडी लागणं काही खरं नाही, कारण यांच्यासोबत मीही जर का भांडण करायला लागलो, भुंकायला लागलो तर माझा वेळ जाणार आहे, नाही का? हुशार होतं कुत्रं, आणि हुशार कुत्रं कधीच भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागत. हा, ते कुत्रं हुशार होतं, त्यानं काय केलं, चारी पाय वरती केले, पाठ घासली आणि याव याव करायला लागलं. चित्र आलं असं डोळ्यासमोर. त्या कुत्र्यानं त्या भुकणाऱ्या कुत्र्यांना बघून काय केलं, चारी पाय वरती केले, पाठ घासली आणि याव याव करायला लागलं. त्यांच्यातले एक मेन मालक कुत्रं होता आणि प्रत्येक टोळीचा मालक असतो. त्या कुत्र्यांमधला जो मेन मालक कुत्रा होता तो म्हणे, ए द्या रे सोडून, घाबरला आपल्याला ते. ते कुत्रं म्हणे हे सोपं आहे भाऊ. तिथून सुटका करून घेतली, पुढे गेला. पुढच्या गावातल्या कुत्र्यांनी पण बघितलं, एकटं कुत्रं बघून भुंकायला लागलं. पण त्या कुत्र्याचं ठरलेलं होतं भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागायचं. पुन्हा त्या कुत्र्यांना तसंच केलं, त्या कुत्र्यानं भुंकायला लागल्याच्या नंतर यानं पाठ घासली, याव याव केलं, द्या रे सोडून निघालं ते कुत्रं. कस तरीच मालकाच्या घरापर्यंत पोहोचलं. मालकाच्या घरापर्यंत पोहोचलं आणि मनाशी संवाद साधायला लागलं ते कुत्रं. काय म्हणे माहितीये का, नालायका हो तुम्हाला घाबरलो नाही म्हणले मी. काय म्हणे ते कुत्रं, मनाशी संवाद साधत होतं. नालायका हो तुम्हाला घाबरलो नाही म्हणले मी, पर तुमच्या भुकणाऱ्यांच्या नादी जर लागलो असतो तर मला माझा मालक भेटला नसता. परमार्थ करत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची महाराज, परमार्थ करत असताना, चांगलं काम करत असताना भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागायचं नाही. टिंगल करणारे कुत्रे असतील, भुकणारे कुत्रे असतील, तुम्हाला बघून हसणारे कुत्रे असतील, या नावं ठेवणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागू नका. जगाचा मालक भेटल्याशिवाय राहत नाही, हा विश्वास सांगतो तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ऐका, नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं. काही लोकांच्या पोटात दुखत होतं, एकानं परीक्षा घेतली, नाथबाबांच्या अंगावर थुंकला येऊन. किती वेळेस हो? एकशे आठ वेळेस थुंकल्याच्या नंतर माझ्या नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघावं, जाऊन स्नान करून येत होते. त्या यवनाला लाज वाटली, बाई कसा महात्मा असेल, एकशे आठ वेळेस थुंकल्याच्या नंतर वरती सुद्धा नाही बघत. येऊन पाय धरले नाथबाबांचे. नाथबाबांनी त्याच्यावर राग नाही केला. एकशे आठ वेळेस थुंकल्याच्या नंतर पण राग केला नाही, समोर आला तरी राग केला नाही. मग काय केलं?
प्रसाद देऊन मुक्त केला केला, प्रसाद देऊन मुक्त केला,
क्या बात है बाबा, हे प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला.
यवनांगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला.
क्या बात है बाबाजी, बहुत बढिया. हा हा, सीमेवर तेच लोक चांगले असतात जे कायम हातात पिस्तूल घेऊन उभे राहतात. हो, दुश्मन येताच गोळी मार देस. नेमकंच रिटायर फौजी होते, माझे नात्यातलेच आहेत, माझे दाजी लागतात. रिटायर फौजी ते टोल नाक्यावर लागले होते आणि त्यांच्याकडे पिस्तूल होता. त्यांच्याजवळ बसलो, म्हणलं का हो दाजी पिस्तूल दाखवा माझ्याकडे. घेतला, म्हणलं पाडू का गोडा? म्हणे पाडा. म्हणलं गोळी? गोळी नाही म्हणे त्याच्यात. मग गोळी इथं आहे म्हणे खिशात. अरे तू येऊन कानाखाली वाजून निघून जाईल तोवर गोळीच काढशील म्हणलं तू. भरलेली पाहिजे, आलं म्हणजे सोडायचं. हा, हुशारी पाहिजे, बरोबर आहे की नाही? हा, म्हणून सांगतात ना संत, वेड्या गाबाड्याचे काम नाहीये. हा, इथं हुशार लोक लागतात. हो, आणि बरेच लोक सांगतात अरे हुशार लागतच, आणि घरना सांगता अवकानी घरना येडा श्यामना पोऱ्या जरा बोयाशी याला आडंदी मा टाक द्या. अरे येडाच ना काम नाही, अरे हुशार लागतच काका हो. <laughs> ठल विठ्ठल विठ्ठल. पुन्हा एकाने विडा उचलला की नाथ बाबा शांती ब्रह्म आहेत ना, हे पद खोटं ठरवायचं. मग काय केलं? पायात चप्पल सकट घरात शिरला. शॉर्टकट सांगतो आता वेळ कमी असल्यामुळे. हो, पायात चप्पल सकट घरात शिरला, देवाऱ्यापर्यंत पोहोचला तरी नाथबाबांना राग येत नाही. काय करावं? नाथबाबांनी बसायला आसन दिलं. नाथबाबांना स्वतःच्या पत्नीला हाक मारली. नाथबाबांच्या पत्नीचं नाव काय? महाराज मंडळी कोणी बोलू नका, महिला माता तुम्ही सांगा.
बोलू नका महाराज मंडळी, कोणी सांगू नका. काय होतं दुर्गा, हा दुर्गा म्हणतं का गुरु दुर्गा, बरोबर सांगतायत मग ते. विठ्ठल विठ्ठल. नाथबाबांनी स्वतःच्या पत्नीला हाक मारायला सांगितलं, गिरजे आपल्याकडे कोणीतरी अतिथी आलेला आहे आणि आपलं शास्त्र असं म्हणतं अतिथी देवो भव. आपल्या दारात जर अतिथी आला तर तो कमीत कमी पाणी पिला पाहिजे, ऐपत असेल चहा पाजा आणि ऐपत असेलच तर जेवण सांगा. पण हे सगळंच तुमच्याकडे नसेल ना दादा, काही करू नका, पण अपमान अजिबात करू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चांगलं जर होत नसेल तर करू नका, पण वाईट पण करू नका. बरोबर आहे ना? हो, हे कायम ध्यानात ठेवायचं. आणि मला अपेक्षा आहे, इथं बसलेले जे लोक आहेत, एवढे लांब जर किर्तन ऐकायला मंदिरावर येत आहेत, तुम्ही गावापासून दोन दोन तीन तीन पाच पाच किलोमीटर अंतरावरनं, म्हणजे इथं येणारे भाविकच असतील असं मला वाटतं. हो. आणि अजून मला तेव्हा आनंद होतो जेव्हा मला माझ्या कीर्तनात तरुण दिसतात, कारण म्हातारे बाबा कीर्तनाला आले, त्यांना माझ्यासारख्या लेकरांना काय सांगावं बाबाजी. पण इथं तरुण भाऊ बसलेले आहेत, मला हा एक आनंद वाटतो. नाही तर तरुण कधी कीर्तनाला जात नाही. तरुण कीर्तनाला दिसले की मला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो, त्या आनंदात मी आनंद शब्दात नाही सांगू शकत, एवढा आनंद होतो. नाही तर जवळजवळ तरुण भाऊ आहे ना कीर्तनाला येत नाही. कीर्तनाला येणं जाऊ द्या, असं धोतरवाला देख का त्यासले असं वाटस आपली टाइमपासनं साधन भेटी गे बुवा. पर इथं चांगले तरुण दिसत आहेत मला. <laughs> हा, मी एका ठिकाणी कार्यक्रमाला जात होतो बरं बाबाजी, कार्यक्रमाला जात होतो, एक दादा माझ्याजवळ आला, मला म्हणले भाऊ तू काय करस म्हणे. मला म्हणला भाऊ तू काय करतो म्हणे. म्हणतो भाऊ मी जाण्या इकच. का रे तुला मन अवतार दे की वाटत नाही मी काय करत असेन, सगळं कळतं पण मुद्दाम इज्जत घे नाही. तो म्हणे भाऊ विचारण काय एवढा रागीरा ना, खरं खरं सांग ना तू काय करस. म्हणतो मी बांडासोर नावे टाकस आणि करम फुले इकच भाऊ. अरे मन अवतार दे की वाटत नाही मी काय करत असेल. हा अवतार देखीस नाही काय वाटीन, अवतार देखीस नाही, गणजन येडा विचार करतो. पर बात ऐसी, आमचे महाराज मंडळी जात राहतात वृंदावनमध्ये, म्हणून त्यांना सांगायची काही गरज नाही. जो वृंदावन जाऊन आला त्याला काही नवीन वाटत नाही परशुबाबा. पर ज्यांनी वृंदावन बघितलंच नाही त्यांना जरा वेगळं वाटतं. इतर महाराज वेगळे दिसतात, ही चित्रप जरा वेगळं दिसायला राहत.
पर बात ऐसी है भैया, जब हम भागवत कथा पढ़ते हैं ना, भागवत कथा शिकवली जाते, संहिता दिली जाते, तेव्हा तिथं गुरुजी सांगतात की तुम्हाला देवावर प्रेम करायचं आहे. म्हणून तर आपण जर प्रेम केलं तर ते एकतर्फा होतं ना, देवाने सुद्धा आपल्यावर प्रेम केलं पाहिजे. मग देवानं आपल्यावर प्रेम करावं म्हणून काय करावं लागेल, देवाचा कोणीतरी विशेष भक्त बघावा लागेल. मग देवाचं विशेष प्रेम कोणत्या भक्तावर होतं तर ती होती राधाराणी. राधाराणीवर किती प्रेम होतं प्रमाण म्हणून सांगेल, सोळा हजार एकशे आठ बायका होत्या तरीसुद्धा देवाचं विशेष प्रेम राधेवर होतं. सोळा हजार एकशे आठ बायका असल्यावर सुद्धा राधेवर विशेष प्रेम होतं. देवाचा मोठेपणा नाही आहे, राधेची भक्तीच अशी होती, देवाला मजबूर करत होती प्रेम करायला. हा, तर मग आम्ही काय करतो, भक्ती करत असताना राधाराणीचा शृंगार घेतो आणि भगवंताच्या समोर उभं राहतो, फक्त त्याला रिझवण्यासाठी, त्याला पटवण्यासाठी, त्याला मनवण्यासाठी. नुसतं आम्ही प्रेम करावं नाही तर त्याने सुद्धा आमच्यावर प्रेम करावं म्हणून शृंगार आहे. पण अंदाज लावणारे काही लावतात. <laughs> मग मीच तुम्हाला सांगतो ना, भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागायचं नाही, मी लागतच नाही बुवा. हा, मैंने तो ठान लिया है भाई, क्या हे मुझे लगी श्याम संग प्रीत के दुनिया क्या जाने, मुझे लगी प्रभु संग प्रीत के दुनिया क्या जाने.
ओ मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने,
राधे वो क्या जाने भाई क्या जाने,
क्या जाने भाई क्या जाने,
अरे क्या जाने दुनिया क्या जाने,
क्या जाने भाई क्या जाने.
मुझे लगी मुझे लगी मुझे लगी प्रभु संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मुझे लगी प्रभु संग प्रीत ये दुनिया क्या जाने.
मुझे लगी मुझे लगी मुझे लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मुझे लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने.
लोकांचा विचार करून मी जगतच नाही आणि जगायला पण नाही पाहिजे. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? लोक करतात करतात जास्त झालं तर बदनामी करतात आणि बदनामीनं काहीच होत नाही. समाज खूप हुशार झालेला आहे. एखाद्याने जर एखाद्याला चुकीचं ठरवलं तर तो विचार करतो, ज्याला चुकीचं ठरवतोय तो चुकीचा आहे का सांगणारा चुकीचा आहे? कारण समाज हुशार झालेला आहे, समाज आपल्यापेक्षा खूप अभ्यासू झालेला आहे. आणि जर बदनामी केलीच ना, त्याची भक्ती करत असताना जर तुम्हाला बदनाम व्हावं लागलं तरी करू द्या बदनामी. बदनामी झाल्याच्या नंतर सुद्धा फायदाच आहे. तुमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण मीच आहे. बदनामी का फल क्या पाया है, बदनामी का फल क्या पाया है, ये मैं जानू या वो जाने.
लोकांना करू द्यायचं, लोकांच्या नादी लागायचं नाही. हां, काय नाव सांगितलं माय? गिरजाई. गिरजाईला आवाज दिला नाथबाबांनी, गिरजे मोठ्याचं कुणीतरी अतिथी आलेला आहे म्हणून अतिथी देवो भव, काहीतरी स्वयंपाक लाव म्हणले. आता स्वयंपाक वगैरे बनवला आणि त्या व्यक्तीला बसवलं जेवायला. तो व्यक्तीला हात धुवायला पाणी दिलं, आसन टाकलं, जेवायला बसवलं. पण त्याच्यानंतर लक्षात आलं आपण आलतो कशासाठी, नाथबाबांना राग आला पाहिजे म्हणून. पण नाथबाबांना राग येत नाही, उलटा का नाथबाबा आपल्याला जेवायला बसवतायत, काय करावं? नाथबाबांना राग आला पाहिजे पण नाथबाबा राग नाथबाबांना राग येत नाही, काय करावं? जेवणाला बसलेला माणूस, गिरजाई जेवू वाढत होती, उठला आणि गिरजाईच्या पाठीवर जाऊन बसला, नाथबाबांना राग यायला पाहिजे म्हणून. मग नाथबाबांना किती राग आला असं हो? तुम्ही बसलेल्या श्रोत्यांना मी विचारतो, तुमच्याकडे कोणीतरी नवीन व्यक्तीला तुम्ही जेवायला सांगितलं, ज्याला जेवणाची गरज आहे त्याला तुम्ही दया दाखवून जेवायला सांगितलं, तो व्यक्ती जेवायला बसला, तुमची पत्नी जेव वाढते आणि तो परका माणूस येऊन आपल्या बायकोच्या पाठीवर बसला, कसं काय वातावरण राहील घरातलं? समध्यांची लग्न झाले आहेत ना, तुम्ही बाकी असं ब्रह्मचारी सारखे बघताय माझ्याकडे, तुम्हाला लगीन समजत नाही बुवा. आपल्या घरात जर का नवीन माणूस आलाय, पत्नी जेव वाढत असताना परका माणूस बायकोच्या पाठीवर बसला, कसं वातावरण राहील? हा, एकच बुक्का मा मुक्का कर देतीन म्हणत. पण माझ्या नाथबाबांनी सांगितलं, गिरजे मोठ्याचं लेकरू त्या पाठीवर बसले, पडू देऊ नकोस बरं. काय सांगितलं? मोठ्याचं लेकरू त्या पाठीवर बसले, त्याला पडू देऊ नकोस म्हणले. ती माय सुद्धा तेवढी शांत होती. काय म्हणली माहितीये का? स्वामी काळजी करू नका हो, लहान लेकरं वागवायची सवय आहे म्हणले, मला पडू देत नाही पोराला. नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं. नाथबाबा शांत होतेच, पण त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सुद्धा तेवढी शांत होती. तुम्हाला सांगू का, माणसाची इज्जत वाढते ना ती बाईमुळे बरं. तुम्ही हा डोक्यातून गैरसमज काढून टाका, मला सर्व गाव राम राम करतं. तुम्हाला राम राम फक्त तुमच्या बायकोमुळं करतात. कारण आहे, तुम्ही जर चार लोक घरात घेऊन गेले ना, नुसता चार लोकांचा आवाज ऐकून हुशार बाई लगेच सहा कप चहा ठेवते, दुसरे दोन वाढले तरी सुद्धा चहा कमी पडायला नको. लोक विचार करतात आम्ही चारच होतो, सहा जण जिरले कस काय, आमच्यामध्ये दुसरे दोन कस काय वाढून सुद्धा चहा खुटली नाही, कमी पडली नाही. त्याचं कारण असं आहे, अन्नपूर्णा माता ही आहे, या ही माई इज्जत राखते तुमची, बरोबर आहे ना? बायकोशिवाय अजिबात शहाणपणा करायचा, कारण ती माय आहे म्हणून आपली इज्जत आहे, बरोबर आहे की नाही? हे तुम्हाला मान्य करावं लागेल. एक लय दीडशे होता, तो म्हणतो महाराज तुम्ही लय कीर्तनात सांगतात बायकोमुळे आमचं वजन वाढतंय, बायकोचा काही संबंध नाही, पूर्ण गाव आपल्याला मानतं. बायकोचा आणि त्याचा वाद चालू होता. बायको म्हणते माझ्याशिवाय तुमची इज्जत नाही, तो ऐकतच नाही आणि सांगतो खरंच बाईशिवाय इज्जत नाही. एखाद्यानं जर चौकातून मित्र भेटल्याच्या नंतर बायकोला फोन करावा, ए एक काम कर, स्वयंपाक चहा ठेव, माझे मित्र येत आहेत पाच दहा माझ्यासोबत. बाई लगेच चहा ठेवते.
समजावं. ते दहा मित्र दुसरे शंभर मित्रांना सांगतात, हो बाळकृष्ण बाबांकडे गेलो बा, त्यांच्या पत्नी खूप चांगल्या आहेत, ताईंनी आम्हाला बघितलं लगेच चहा वगैरे, आम्ही जायच्या अगोदरच चहा तयार होता. शंभर ठिकाणी नाव निघेल की नाही तशा बाईचं, बरोबर आहे की नाही? हो. पण एखाद्याने जर फोन केला, ऐ माझ्यासोबत मित्र आहेत दहा पंधरा, तू चहा ठेवून दे, बाईने तिथूनच फोनवर सांगावं, कोणता करत आलेला राय ना तू आको समजिले हो, यान घर मा अख्खा कुंदा मातेले भू. हा, बाईमुळे इज्जत वाढते, पण काही काही लोक ऐकायला तयार नाही. एकानं बायकोकडेच वाद केला, म्हणले असं काय नाही, पूर्ण गाव मला राम राम श्याम श्याम करतं आणि तुम्हाला शहाणपणा शिकवते का? बाई म्हणते माझ्याशिवाय इज्जत नाही. अहो म्हणे अजिबात संबंध नाही. दोघांचा वाद आहे, दोघांचा वाद चालला. बाईले म्हणतो तो, तुझं तुझ्याकडनं माझी इज्जत वाढेल हा गैरसमज आहे तुझा. बाई म्हणते माझ्याशिवाय तुम्हाला इज्जत नाही. दोघांचा वाद. बाई म्हणे घेऊ का परीक्षा? अहो म्हणे घे परीक्षा. आणि नेमकाच हा आमदारचा मित कार्यकर्ता होता आणि आमदारकीची निवड चाललेली, गावातच यानं सभा घेतलेली आणि सभेमध्ये स्टेजवर मस्त जोरात भाषण देत होता. आपल्या गावातील सगळ्या मतदारांना विनंती आहे, आमच्या आमदार साहेबांना तुम्ही जर मतदान करून निवडून आणलं तर तुमचे घरकुल मंजूर करून आणेल, तुमचे गावातले पूर्ण रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करून दाखवेल, तुम्हाला कोणाला संडाशी नसतील संडाशी मंजूर करून आणेल. एवढ्या फॉर्ममध्ये भाषण देत होता. आणि बायकोनं घरून आठ दहा वर्षाच्या पोराला पाठवलं. पोरगा आलं, म्हणे पप्पा, म्हणे काय, महा मायनं पुरण वाटाय बोलावलं. आता या माणसाले हो हिवाळ्यामध्ये घाम फुटे ना, हा बायकोनं जर का पुरण वाटा बोलवलं म्हणल्यावर इज्जत गेली का नाही? तो घाई घाई आला, घाई घाई येतोय. जे लोक सभा ऐकायला तेच दांगडो देखाल पुढे. आणि लोकांचं काम आहे, हा लोक लोकांचं काम आहे, जेवढं चेटणं तेवढं चेटाडतच लोके. बाकी बाकी ते असा राहतस ना आमनाकडे तिकडे जर का गलीमा भांडण चालस ना, एखादा जर आवराल घ्या ना, तो तिसरा गलीमाना सांगत जाऊ द्या ना आप्पा, तुला काय काम पडा शिलगू देस नाही. हो म्हणा बापरे. हा म्हणजे आवरू सुद्धा देतच नाही, इथला बेकार लोकेश येतच. हो या माया, इथल्या माया चांगल्या दिसत आहेत बिचाऱ्या. काही काही बाया जर सून सासूचं भांडण झालं ना तरी ओटावर उलट चप्पल मार देतेस, आखो लटकाल पाहिजे बुवा असा. हा इकडच्या बाया नसतील तशा. आज जे बी सांगेल ना तिकडचं सांगेल बहिणी, तुमच्याकडचं मला काही सांगायचं नाही आहे, कारण अजून एक तास सांगायचं आहे ना. हा आता जे लोक सभेमध्ये होते तेच भांडण बघा पुढे नेमकं काय होतंय. हो आमचे आमदारचे कार्यकर्ते बायकोला मारतात का काय करतात. घरात गेला, बायकोला म्हणतो तुला अक्कल आहे का, मी एवढ्या जोरात भाषण करायला आणि तुम्हाला पुरण वाटाय बोलवलं. बाई म्हणे मी सांगितलं होतं मी जर ठरवलं इज्जत वाढवू शकते, मी ठरवलं घटवू पण शकते. आग इज्जत गेली पण आता वाचवणं. बाई बाहेर आली, लोकांना म्हणते तुम्हाला काय वाटतं मी माझ्या नवऱ्याला पुरण वाटाय बोलवलं? अजिबात नाही, माझ्या नवरा आमदारचा कार्यकर्ता आहे, भाषण करत होता, तुम्ही एवढे लोक माझ्या मालकाचे भाषण ऐकायला बसलेत, मग तुम्हाला खाली हाताकन कसं काय पाठवायचं, मग काहीतरी गोड तोंड करायला पाहिजे, म्हणून मी पुरण वाटून ठेवलंय. माझ्या पतीला सांगितलं लोकांना वाटून द्या.
हा, राखली का नाही? राखली का नाही? म्हणून सांगतो पुरुष मंडळींना, बायकोचा सपोर्ट शिवाय माणूस पुढे जात नाही. नाथबाबा शांत होते, त्यांना बायकोचा सुद्धा त्यांच्या पत्नीचा सुद्धा तेवढाच शांत स्वभाव होता, म्हणून शांती ब्रह्म नाथबाबा. आणि ते नाथबाबा तुम्हा आपल्या साधकांना सांगत असताना सांगतात, भैया जर भगवंताच्या नजदीक जायचं असेल, देवाच्या जवळ जायचं असेल तर जवळ जाण्यासाठी देवाच्या मनासारखं करावं लागेल. मग साधकांनी सांगितलं, देवाला आवडेल असं आम्हाला काय करायचं की देवाच्या नजदीक जाता येईल. नाथबाबा सांगतात, देवाच्या जवळ जायचं असेल तर देवाला आवडणारा प्रकार तुम्हाला करायचा आहे. मग साधकांनी विचारलं कोणता प्रकार, तर नाथबाबा सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, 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 आवडे देवासी तो ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्र दिन, नामाचा उच्चार रात्र दिन, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा. नामाचा उच्चार रात्र दिन, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा. आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार.